नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी राजकीय घडामोड जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केला 2000 कोटींचा घोटाळा, जाणून घेऊयात सविस्तर अपडेट. एकनाथ शिंदे आणि भरत गोगावलेंनी एसटी महामंडळात जवळपास 2000 कोटींचा घोटाळा केला आहे, असा गंभीर आरोप खासदार संजय राऊत यांनी केलेला आहे. दोघांवर आर्थिक अफरातफरीसह महाराष्ट्राची तिजोरी लुटल्याचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, या तपासाची सूत्रे ईडीकडे द्यायला पाहिजेत, अशी मागणी देखील त्यांनी केलेली आहे. मित्रांनो, आपण त्यांच्या मताशी सहमत आहात का? कमेंटमध्ये कमेंट करा. दरम्यान सरकारला अंधारात ठेवत महामंडळाने कंत्राटी बस भाडेतत्वावर घेत 2000 कोटींचा घोटाळा केल्याचा आरोप त्यांनी केलेला आहे. आपल्याला काय वाटतं या सविस्तर वृत्ताबद्दल कमेंटमध्ये कमेंट करा. आपण संजय राऊत यांच्या मताशी सहमत आहात का? कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. जय महाराष्ट्र.